हे आपण आपल्या घरचं काम करत नाही, आपण शहरासाठी काम करतो, नागरिकांसाठी काम करतो.
त्याला सांग ना मग.
वरम जनहित ध्येयम, म्हणजे आपण शहरासाठी काम करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि जर असं असताना जर एखादी व्यक्ती येते, एखादी मीटिंग सुरू आहे ज्यामध्ये शहराच्या स्वच्छतेसाठी आयुक्त आढावा घेत आहेत. इंदोर हे शहर देशामध्ये पहिलं आहे, तर पुणे शहर हे देशामध्ये पहिले येण्यासाठी ज्यावेळेस ते स्वतः प्रयत्न करतायत, वेगवेगळ्या एजन्सीज बोलून सगळे अधिकारी कर्मचारी एकत्र घेऊन काम करतायत, आणि त्यावेळेस एखादी व्यक्ती यावी आणि त्या व्यक्तीने डायरेक्ट घुसून अर्वाच्य भाषेमध्ये आपल्या व्यथा मांडाव्यात, हे अतिशय चुकीचं आहे. महापालिका ही काही मुजोर नाहीये. महापालिकेचे कर्मचारी जेवढे ताकदीचे पण आहेत. म्हणजे आम्ही फक्त बाहेर जर आलो, महापालिका सोडली जर बाहेर आलो तर आम्ही सुद्धा एकाला दुसरा हात आम्ही करू शकतो. तेवढी ताकद पण आपल्यामध्ये आहे. आपण काय बांगड्या भरलेल्या नाहीयेत. आणि जर मी स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा म्हणेन की त्याही तेवढ्या ताकदीच्या आहेत. बांगड्या भरणं हा काही वेगळा विषय आहे, परंतु याच्यामध्ये प्रत्येक अधिकारी कर्मचारी तेवढ्याच ताकदीचा आहे. आयुक्त सारख्या व्यक्तींवर अशा पद्धतीने की ज्यांच्या नावातच राम आहे, जो माणूसच शांत आहे, जवळपास दीड दोन महिने आपण पाहतोय कुठल्याही व्यक्तीवर न रागवणे अशा प्रकारचं जर कामकाज त्यांचं आहे, प्रत्येकाची व्यथा समजून घेणं जर काम आहे, तर अशा बाबतीत हे घडणं अतिशय निंदनीय आहे. आणि माझी एक विनंती प्रशासनाला राहील की आयुक्त साहेब असोत किंवा चतुर्थ कर्मश्रेणी असो, एक नियमावली होणं गरजेचं आहे. सातत्याने जर असं जर हिरवळीवर यावं लागलं तर हे अतिशय चुकीचं आहे. हिरवळीवर येऊ नये आणि कायमस्वरूपी एक नियमावली तयार व्हावी अशी या ठिकाणी मी विनंती करतो. या घटनेचा अतिशय तीव्रपणे निषेध करतो. आता सगळ्यांनी सांगितलं की इलेक्शन्स आहेत, इलेक्शनमध्ये देखील आम्ही सगळेजण काम करतो. तुम्ही या आमच्याकडे, आमच्याशी चर्चा करा, तुमचे प्रश्न घेऊन या, प्रश्न आम्ही सोडवण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत, त्यासाठीच आम्ही काम करतोय. परंतु येऊन जर आरेरावी केली तर आरेरावीला सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने आरेरावीतच उत्तर देऊ. आम्ही याच्या पुढे आम्ही कुणीही थांबणार नाही. एवढी प्रत्येक आपण आपल्या घरचं काम करत नाही, आपण शहरासाठी काम करतो, नागरिकांसाठी काम करतो.
त्याला सांग ना मग.
वरम जनहित ध्येयम, म्हणजे आपण शहरासाठी काम करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि जर असं असताना जर एखादी व्यक्ती येते, एखादी मीटिंग सुरू आहे ज्यामध्ये शहराच्या स्वच्छतेसाठी आयुक्त आढावा घेत आहेत. इंदोर हे शहर देशामध्ये पहिलं आहे, तर पुणे शहर हे देशामध्ये पहिले येण्यासाठी ज्यावेळेस ते स्वतः प्रयत्न करतायत, वेगवेगळ्या एजन्सीज बोलून सगळे अधिकारी कर्मचारी एकत्र घेऊन काम करतायत, आणि त्यावेळेस एखादी व्यक्ती यावी आणि त्या व्यक्तीने डायरेक्ट घुसून अर्वाच्य भाषेमध्ये आपल्या व्यथा मांडाव्यात, हे अतिशय चुकीचं आहे.
महापालिका ही काही मुजोर नाहीये. महापालिकेचे कर्मचारी जेवढे ताकदीचे पण आहेत, म्हणजे आम्ही फक्त बाहेर जर आलो, महापालिका सोडली जर बाहेर आलो तर आम्ही सुद्धा एकाला दुसरा हात आम्ही करू शकतो. तेवढी ताकद पण आपल्यामध्ये आहे. आपण काय बांगड्या भरलेल्या नाहीयेत. आणि जर मी स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा म्हणेन की त्याही तेवढ्या ताकदीच्या आहेत. बांगड्या भरणं हा काही वेगळा विषय आहे, परंतु याच्यामध्ये प्रत्येक अधिकारी कर्मचारी तेवढ्याच ताकदीचा आहे. आयुक्त सारख्या व्यक्तींवर अशा पद्धतीने की ज्यांच्या नावातच राम आहे, जो माणूसच शांत आहे, जवळपास दीड दोन महिने आपण पाहतोय कुठल्याही व्यक्तीवर न रागवणे अशा प्रकारचं जर कामकाज त्यांचं आहे, प्रत्येकाची व्यथा समजून घेणं जर काम आहे, तर अशा बाबतीत हे घडणं अतिशय निंदनीय आहे. आणि माझी एक विनंती प्रशासनाला राहील की आयुक्त साहेब असोत किंवा चतुर्थ कर्मश्रेणी असो, एक नियमावली होणं गरजेचं आहे. सातत्याने जर असं जर हिरवळीवर यावं लागलं तर हे अतिशय चुकीचं आहे. हिरवळीवर येऊ नये आणि कायमस्वरूपी एक नियमावली तयार व्हावी अशी एक या ठिकाणी मी विनंती करतो. या घटनेचा अतिशय तीव्रपणे निषेध करतो. आता सगळ्यांनी सांगितलं की इलेक्शन्स आहेत, इलेक्शनमध्ये देखील आम्ही सगळेजण काम करतो. तुम्ही या आमच्याकडे, आमच्याशी चर्चा करा, तुमचे प्रश्न घेऊन या, प्रश्न आम्ही सोडवण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत, त्यासाठीच आम्ही काम करतोय. परंतु येऊन जर आरेरावी केली तर आरेरावीला सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने आरेरावीतच उत्तर देऊ. आम्ही याच्या पुढे आम्ही कुणीही थांबणार नाही. एवढी प्रत्येक.